म्हणजे म्हसळा तो झाकी है, Shriwardhan अभी बाकी है. जय महाराष्ट्र.
Shriwardhan नगर परिषद निवडणुकीत शिवसेना शिंदे गटाचा प्रचार जोर धरू लागलाय. नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार अक्षता प्रीतम श्रीवर्धनकर या आपल्या पथकासह घरोघरी जाऊन नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळवत आहेत. नागरिकांच्या आशीर्वादानं प्रोत्साहित होत शहराच्या सर्वांगीण विकासासाठी शिवसेना उमेदवारांना संधी द्या असं आवाहन करण्यात येतंय. प्रचारादरम्यान हा आवाज कुणाचा, शिवसेनेचा अशा घोषणा दिल्यानं संपूर्ण Shriwardhan शहर दुमदुमून गेलंय. शहरातील प्रलंबित प्रश्न तातडीनं मार्गी लावण्याची आणि नागरिकांना आवश्यक सुविधा उपलब्ध करून देण्याची हमी अक्षता श्रीवर्धनकर यांनी व्यक्त केली. दरम्यान भरत गोगावले यांनी अलीकडच्या दिवसात केलेल्या मोठ्या पक्षप्रवेशांमुळे विरोधकांना चांगलाच धक्का बसलाय. त्यामुळे शिवसेना शिंदे गटाचा आत्मविश्वास अधिक वाढलाय. नगर परिषदेवर भगवा फडकणार असा विश्वास शिवसैनिकांनी व्यक्त केला.
सर्वांना सर्व सर्वप्रथम जय महाराष्ट्र. मी ऐश्वर्या मनोज जाधव, प्रभाग क्रमांक नऊ मधून नगर नगरसेवक पदासाठी उमेदवारी लढत आहे. सर्वप्रथम आम्हाला इथून शिवसेनेसाठी इथून खूप चांगल्या पद्धतीचा इथे आम्हाला प्रतिसाद मिळतोय. आम्ही लोकांच्या घरोघरी जाऊन त्यांना शिवसेनेसाठी शिवसेनेमध्ये मतं देण्यासाठी प्रयुक्त करतोय आणि आम्हाला त्यांच्याकडून खरंच खूप चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद मिळतोय आणि यामधून आम्हाला जास्तीत जास्त लोकांची सेवा करण्यासाठी उतरायचं आहे. सर्वप्रथम इथे पहिला प्रश्न येतो तो हॉस्पिटलचा. आमच्या इथे हॉस्पिटल आहेत पण इथे कोणत्याही प्रकारची सुविधा नाहीये. म्हणजे जरी एक्सरे काढायचे असतील तरी डॉक्टर अवेलेबलच नसतात. मग आम्हाला माणसांना जायला लागतं महाड, माणगाव इथे आम्हाला जायला लागतं. तर प्रत्येक ॲम्ब्युलन्स नसतात, कधी कधी ॲम्ब्युलन्स वेळेवर येत नाही. मग यांना त्यांना कॉल करून आम्हाला ॲम्ब्युलन्सची सोय करावी लागते.
सर्वप्रथम मी या ठिकाणी सांगतो की माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून आणि आमदार भरत शेठ गोगावले यांच्या प्रयत्नातून आम्ही Shriwardhan शहरामध्ये साडेतीन कोटी रुपयांचा निधी आणलेला आहे आणि विकास कामं केलेली आहेत. पण ती जी आम्ही विकास कामं केलेली आहेत ही चांगल्या दर्जाची विकास कामं केलेली आहेत आणि जे सत्तेत आहेत या ठिकाणी तटकरे ह्यांनी जी विकास कामं केलेली आहेत ही किती निकृष्ट दर्जाची आहेत ही या ठिकाणी आपण सुद्धा पाहिली असेल आणि जनता सुद्धा या ठिकाणी सर्व पाहत आहे. आता या ठिकाणी झालेली पाईपलाईन, जागोजागी पाईपलाईन फुटते, दोन दोन दिवसांनी लोकांना पाणी मिळत नाहीये, दोन दोन दिवस लोक पाण्यापासून वंचित राहत आहेत. अशा परिस्थितीत लोकांना बदल हवाय. तुम्ही पाहिला असाल म्हसळ्यामध्ये काय परिस्थिती झाली, तीच परिस्थिती ह्या वेळेला श्रीवर्धनमध्ये सुद्धा येणार आहे आणि या ठिकाणी शिवसेनेचा भगवा झेंडा हा निश्चितपणे फडकणार आहे हे मी तुम्हाला ठामपणे सांगू शकतो. सर्वात महत्त्वाचा एक मुद्दा या ठिकाणी मी सांगू इच्छितो की श्रीवर्धनमध्ये रोजगार निर्मिती नाही आहे. लघु उद्योग या श्रीवर्धनमध्ये आमच्या इथे एक कारखाना आहे लघु उद्योगाचा, त्याच्या व्यतिरिक्त या ठिकाणी कोणताही कारखाना नाही आहे. फक्त पर्यटन, पर्यटन आणि पर्यटन, पर्यटनावरतीच या ठिकाणी काही रोजगार निर्मिती आहे, पण इतर जी मुलं आहेत ही सर्व मुंबई, पुणा, इतर भागामध्ये जात आहेत कामासाठी. या ठिकाणी छोटे छोटे लघु उद्योग आणण्याची गरज आहे आणि ते आम्ही आमच्या मंत्री महोदय भरतशेठ गोगावले यांच्या माध्यमातून ते आणू आणि जे आमची म- इथली तरुण पिढी जी मुंबईकडे जाते ती कुठेतरी गावातच या ठिकाणी राहील, याकडे आम्ही नक्की प्रयत्न करणार आहोत.
अ, नमस्कार. अ, माझं नाव अ, अक्षता प्रीतम श्रीवर्धनकर. मी अ, शिवसेनेकडून अ, नगराध्यक्षपदासाठी या अ, श्रीवर्धन शहरातून उभी आहे आणि आमची निशाणी धनुष्यबाण आहे. आणि मी प्रथमतः सर्व आपल्या न्यूज चॅनलचे आभार मानते की तुम्ही आज इथपर्यंत आमच्यापर्यंत पोचला. अ, प्रथम पहिले म्हणजे अ, सर्व नागरिकांच्या ज्या मूलभूत गरजा आहेत, म्हणजे म- पिण्याचे पाणी आहे, अ, रस्ते असतील, आरोग्य, अ, शाळां शाळा असेल, ह्या सगळ्या गोष्टी खूप आता या महत्त्वाच्या झालेल्या आहेत लोकांसाठी. पण अ, त्या प्रमाणात पाहिजे तितकं तितकं काम या गोष्टींवर झालेलं नाही आहे अजूनपर्यंत. अ, खूप चांगला प्रसि प्रतिसाद आहे. अ, खूप आता आपण इथे आजूबाजूला सुद्धा बघताय की साफसफाई व्यवस्थित नाही आहे, गटारं स्वच्छ केलेली नाही आहे, सांडपाण्याची खूप अ, अ, अवस्था बेकार झालेली आहे इथे. अ, या सगळ्याच अ, गोष्टी आता गरजेच्या झालेल्या आहेत. शिंदे साहेबांच्या मदतीने आणि माननीय श्री भरतशेठ गोगावले यांच्या मदतीने आम्ही या सर्व समस्या लोकांच्या पुढे नक्कीच सोडवणार.
मी सचिन पाटेकर, संपर्क प्रमुख, श्रीवर्धन मतदारसंघ. आज काही गेल्या दिवसापासून इथे मी सातत्याने माझं अ, राहणं आहे आणि आम्ही अ, काम करतोय काम करतोय माझ्या सगळ्या नगरसेवक आणि नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारांनी तुम्हाला त्यांच्या संकल्पना, त्यांचे इथले प्रॉब्लेम सगळं काही सांगितलेलं. आता मी एवढंच सांगेल फक्त, काल घडलेलं म्हसळ्यामध्ये, म्हणजे म्हसळा तो झाकी आहे, श्रीवर्धन अभी बाकी आहे. जय महाराष्ट्र.
तुम्ही पाहत आहात VISTA NEWS Marathi.